डोळ्यांच्या कोणत्याही विकारावर खात्रीशीर उपाय. पंचवीस वर्षाहून अधिक काळ नेत्रसेवा देणारे सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I hospital संचलित व्हिजन केअर सेंटर, पलूस. डोळ्यांच्या सर्व तक्रारींवर निदान आणि उपचार येथे केले जातात. दहा वर्षांची अविरत सेवा. पलूसकरांच्या विश्वासास पात्र ठरलेले व्हिजन केअर सेंटर, डोळ्यांचा दवाखाना, निकम टॉवर, पलूस तासगाव रोड, पलूस. संपर्क त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. सांगलीत एलसीबीची मोठी कारवाई. आंतरराज्य बॅग लिफ्टिंग टोळी जेरबंद, एक लाख पस्तीस हजाराचा मुद्देमाल जप्त. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाने बॅग लिफ्टिंग करणाऱ्या आंतरराज्य टोळीचा पर्दाफाश करत दोन आरोपींना अटक केली आहे. आंध्र प्रदेशातील दोघांना मिरज येथून ताब्यात घेतलं असून त्यांच्याकडून दोन दुचाकी, रोख रक्कम मिळून एक लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. शिराळा येथे पेन्शनच्या रकमेची चोरी. दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिराळा येथे एका निवृत्त नागरिकाची पेन्शनची रक्कम असलेली पिशवी अज्ञात चोरट्यांनी लंपास केली होती. या गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकाने तांत्रिक माहिती आणि बातमीदारांच्या मदतीने सुरू केला. हवालदार नागेश खरात, अनिल कोळेकर व सागर लवटे मिळालेल्या माहितीच्या आधारे हा गुन्हा आंतरराज्य टोळीने केल्याचे स्पष्ट झालं. पथकाने मिरज येथील सिनर्जी हॉस्पिटल परिसरात सापळा रचून दोन संशयितांना अटक केली. सालमान रामलू गुड्डेट्टी वय छप्पन्न, संदीप सालमान गुड्डेट्टी वय बत्तीस, दोघेही राहणार तिप्पा बुटरगुंटा, जिल्हा नेल्लोर, आंध्र प्रदेश अशी त्यांची नावे आहेत. अटक केलेल्या दोघांनी शिराळ्यासह कवठेमहांकाळ, शाहूवाडी, नांदेड, अकोला अशा विविध ठिकाणी बॅग लिफ्टिंगच्या घटना केल्याची कबुली दिली आहे. चोरीसाठी वापरण्यात येणाऱ्या दुचाकी आणि रोख रक्कम असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या मार्गदर्शनाखाली एलसीबीचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे यांच्या देखरेखीखाली करण्यात आली. कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, महिला फौजदार सपना गराडे, हेड कॉन्स्टेबल सागर लवटे, नागेश खरात, अनिल कोळेकर, महादेव नागणे, सागर टिंगरे, सतीश माने, संदीप गुरव, दरिबा बंडगर, मच्छिंद्र बर्डे, संदीप नलावडे, उदय माळी, विक्रम खोत, केरबा चव्हाण, महिला हवालदार सुनीता शेजाळे, दुर्गा टेकाम तसेच शिराळा पोलीस ठाणे व सायबर पोलीस ठाण्याचे कर्मचारी सहभागी झाले. अटक आरोपी व जप्त मुद्देमाल शिराळा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास शिराळा पोलीस करीत आहेत.